कालच आपण जागतिक महिला दिन साजरा केला. या निमित्तानं आज आपण जाणून घेऊया महिलांविषयक कायद्यांसंदर्भात. महिलांच्या जीविताचे आणि स्वातंत्र्याचे रक्षण व्हावे हा व्यापक हेतू डोळ्यासमोर ठेवून महिलांनी कौटुंबिक अत्याचाराला बळी पडू नये, समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचार घडू नये म्हणून केंद्र शासनानं कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण कायदा दोन हजार पाच केला आहे. या कायद्याच्या माध्यमातून महिलांच्या जीवित स्वातंत्र्याचं संरक्षण होण्यासाठी कायद्याचं कवच मिळालं आहे. या कायद्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत न्यायदंडाधिकारी हे पीडित महिलेला त्रास देणारे पती किंवा इतर नातेवाईक, लिव्ह इन रिलेशनशिप या तत्वानुसार एकत्र राहणारा पुरुष साथीदार अथवा त्याचे नातेवाईक त्यांच्याकडून शारीरिक, लैंगिक, आर्थिक आणि तोंडी किंवा भावनिक अत्याचारानं पीडित महिलांना निवासाच्या अधिकारासह तिच्या सुरक्षिततेसाठी इतर आदेश काढून त्याद्वारे महिलेचे संविधानिक अधिकार सुरक्षित करू शकतात. देशभरात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा पासून हा कायदा लागू करण्यात आलाय. या कायद्याचा उद्देश महिलांना कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण देणं, महिलांना घरात सुरक्षितता लाभावी आणि त्यांना बेघर केलं जाऊ नये हा आहे. महिलेचा घरात राहण्याचा हक्क अबाधित राहावा, महिलांचे महत्त्व कायमस्वरूपी राहण्यासाठी कठोर कायदेशीर उपाययोजना करणे, महिलांच्या अधिकारांची कडक अंमलबजावणी होणे हा या कायद्याचा उद्देश आहे. शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ, हुंडा किंवा मालमत्ता देण्यासाठी महिलेला अपमानित करणं, तिला शिवीगाळ करणं, विशेषतः अपत्य नसल्यामुळे तिला हिणवणं किंवा धमकावणं, त्रास देणं, दुखापत करणं, जखमी करणं किंवा पीडित व्यक्तीचा जीव धोक्यात आणण्यास भाग पाडणं किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकाकडे हुंड्याची मागणी करणं, या सर्व गोष्टींचा दुष्परिणाम पीडित व्यक्ती अथवा तिच्या नातेवाईकांवर होणं, तसंच आर्थिक छळ करणं म्हणजेच महिलेचे स्वतःचे उत्पन्न, स्त्रीधन, मालमत्ता किंवा इतर आर्थिक व्यवहार किंवा तिच्या हक्काच्या कोणत्याही मालमत्तेपासून तिला वंचित करणं, घराबाहेर काढणं या सर्व बाबी कौटुंबिक हिंसाचारामध्ये मोडतात. कौटुंबिक हिंसाचारात शारीरिक छळ, लैंगिक अत्याचार, तोंडी आणि भावनिक अत्याचार आणि आर्थिक अत्याचार अशा प्रकारे अत्याचार समाविष्ट आहे. यामध्ये पीडितेचा विविध प्रकारे शारीरिक छळ, जबरदस्तीनं आणि अनैसर्गिक पद्धतीनं लैंगिक अत्याचार, पीडितेबद्दल अपशब्द, संशय किंवा तोंडी अपमान, अन्य प्रकारची जबरदस्ती किंवा एखाद्या कृतीला मज्जाव, तसंच आर्थिक मागणी, तिच्या गरजा पूर्ण न करणं, तसंच तिचे हक्क नाकारणं आदी बाबींचा समावेश होतो. या कायद्याअंतर्गत तक्रार कोण दाखल करू शकतं हे आपण जाणून घेऊया. अठरा वर्षांखालील मुलगा किंवा मुलगी, अठरा वर्षांवरील विवाहित मुलगी, विवाहित महिला आपल्या पतीसह एकत्र राहणाऱ्या सदस्यावर तक्रार करू शकते. मयत झालेल्या पतीची पत्नी आपल्या पतीच्या नातेवाईकांविरुद्ध तक्रार करू शकते. घटस्फोटित महिला या कायद्याच्या कक्षेत येते.
सासू सुनेच्या विरोधात तक्रार करू शकते. लग्नाशिवाय एकत्र राहणारी महिला आपल्या जोडीदाराविरोधात तक्रार करू शकते. हिंसाग्रस्त स्त्रीचे नातेवाईक, शेजारी, हितचिंतक तिच्या वतीनं अर्ज करू शकतात. हिंसाग्रस्त स्त्री साध्या कागदावर लिखित स्वरूपात पत्ररूपानं, दूरध्वनी करून किंवा प्रत्यक्षात जाऊन मदत मागू शकते. कायद्याखाली फक्त स्त्रियाच तक्रार दाखल करू शकतात. तसंच अठरा वर्षाखालील मुलं राज्य शासनानं नेमलेल्या संरक्षण अधिकाऱ्याकडे किंवा या कायद्याच्या अंतर्गत स्वतंत्र नोंदणी झालेल्या सेवादायी संस्था, मॅजिस्ट्रेट किंवा पोलीस अधिकारी यापैकी कोणाहीकडे अर्ज करता येतो. या कायद्याखाली कोणत्या गोष्टी मिळतात हे जाणून घेणंही महत्त्वाचं ठरतं. हिंसा करणाऱ्या व्यक्तीला ताबडतोब हिंसा थांबवण्याचा आदेश दिला जातो. हिंसा करणाऱ्या व्यक्तीला हिंसाग्रस्त स्त्रीच्या कामाच्या जागी किंवा तिच्या मुलांच्या शाळेत प्रवेश करण्यास बंदी घालता येते. हिंसा करणाऱ्या व्यक्तीला दोघांच्याही सामायिक अथवा स्वतंत्र संपत्ती, स्त्रीधन, बँक अकाउंट्स वापरण्याची बंदी केली जाते. हिंसाग्रस्त स्त्री मात्र हे खाते वापरू शकते. एकत्रित निवासात त्रास देणाऱ्या व्यक्तीला राहण्यास मज्जाव किंवा हिंसाग्रस्त स्त्री राहत असलेल्या भागात प्रवेशाला बंदी केली जाऊ शकते. हिंसा करणाऱ्या व्यक्तीला त्या स्त्रीची स्वतंत्र राहण्याची सोय करण्याचा आदेश देखील या अंतर्गत दिला जाऊ शकतो.